नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर प्रत्येकीला वाटत असतं, प्रत्येक गृहिणीला वाटत असतं, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपला चेहरा हा तुकतुकीत असावा, एकदम क्लीन आणि क्लिअर असावा. त्यासाठी ती काय काय म्हणजे काय काय प्रयोग करत असते किंवा बाहेरनं केमिकलयुक्त क्रीम्स आणणं वगैरे, काय काय फेशियल करून घेणं, पार्लरमध्ये जाऊन फेशियल करणं, खूप काय काय प्रयोग करत असते. त्यामुळे ते चेहरा क्लिअर होण्याऐवजी चेहरा खराब होऊन जातो. तर मग काय करायला पाहिजे आपण, जर खूपच चेहरा आपला खराब झालेला असेल, आपला घरगुती उपाय, बाहेरच्या केमिकल्स आपल्या चेहऱ्यावर थोपून घेण्यापेक्षा आपण घरगुती उपाय किंवा फळं वगैरे असतात, तर आपण फळं खातो, त्याची सालं असतात, त्याचासुद्धा फेस पॅक तयार करू शकतो आणि चेहऱ्याला आपण एकदम टाईट अँड ब्राईट करू शकतो. तसेच जे फळं आपण फेकून देतो, खराब झालेले असतात, ते फेकून द्यायचे असतात, त्या फळांचा उपयोग करूनसुद्धा आपण चेहरा आपला चमकवू शकतो. तर मी आज तुमच्यासोबत असाच एक फेस पॅक घेऊन आलेले आहे. तर चला, कोणता फेस पॅक आहे आपण फळांपासून, जे फळं आपण खातो किंवा खराब झालेले आहे ते फेकून देणार आहोत, फेकून न देता त्या फळांचा आपण उपयोग करू शकतो. तर चला, कोणता आहे तो फेस पॅक आज आपण बघूयात. इथे फळं घेतलेली आहे, ॲपल आहे, सफरचंद, संत्री, अर्धा टोमॅटो घेणार आहे, बटाटा आहे आणि द्राक्ष. तर यातला आपण थोडे थोडे भाग काढून घेणार आहोत मिक्सरच्या जारमध्ये टाकून. थोडेसे द्राक्ष घेतले, त्यानंतर संत्रीचे 2 फाका घेणार आहेत किंवा 2 स्लाइसेस घेणार आहे त्याचे. तर हा फेस पॅक तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. पूर्ण फळ घ्यायचं नाही, त्यातला थोडं थोडं आपल्या चेहऱ्याला जितका लागेल तेवढाच भाग घ्यायचा आहे. इथं अर्धा टोमॅटोपेक्षा सुद्धा मी कमी घेणार आहे. टोमॅटोसुद्धा आपल्या चेहऱ्याला खूप टाईट आणि ब्राईट करण्यास मदत करतो. त्यानंतर आहे ॲपल घेणार आहोत, सफरचंद, यातला सुद्धा आपला अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी भाग घ्यायचा आहे. कट करून तो सुद्धा टाकून साली सकट घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडंसं दूध टाकून घ्यायचं आणि दुधामध्येच आपला हा फेस पॅक बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक करून घेतलेला आहे एकदम फेस पॅक. तर बघू शकता एकदम छान असा फेस पॅक आपला तयार झालेला आहे.
त्यानंतर एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये, बाऊलमध्ये काढून घेऊ शकता. थोडंसं बेसन घालायचं आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा सुद्धा कमी बेसन घातलेलं आहे किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण इथे मी घातलेलं आहे. बेसनामुळे चेहऱ्यावरील पिगमेंटेशन जाण्यास मदत होते, काळे डाग निघून जाण्यास मदत होते.
फायनली ते फेस पॅक तयार झालेला आहे. आता आपण लावून घेणार आहोत चेहऱ्याला.
तर मी चेहरा पूर्ण क्लीन करून घेणार आहे. त्यानंतर तो फेस पॅक आहे तो मी केलेला, तो मी चेहऱ्याला लावून घेणार आहे. नंतर जो ग्लो येणार आहे तो तुम्हाला मी तुमच्यासोबत तो रिझल्ट असणारच आहे. तर बघू शकता आता माझे म्हणजे मी मेकअप वगैरे काहीच केलेलं नाही, फक्त पावडर लावलेला आहे आणि टिकली लावलेली आहे किंवा गंध आहे. तर चला मी फक्त चेहऱ्याला पाण्याने धुवून येणार आहे आणि नंतर आपण फेस पॅक चेहऱ्याला लावून घेणार आहोत. तर बघा, तर इथे मी चेहरा पूर्ण क्लीन केलेला आहे, चेहऱ्यावर काही मेकअप नाही, काहीही नाही. तर आता मी फेस पॅक जो केला आहे तो तुम्हाला दाखवते आणि आपण चेहरा लगेच लावून घेणार आहोत. तर हा आहे फेस पॅक, मी तुम्हाला आता तुम्ही बघितलाच असेल त्याची रेसिपी. तर बघू शकता अशा प्रकारे फायनल आपला फेस पॅक तयार झालेला आहे. फक्त फळांपासून बनवलेला आहे हा फेस पॅक. तर आपण आता चेहऱ्याला लावून घेणार आहोत. पूर्ण चेहऱ्याला कव्हर करायचा आहे. याने खरंच उपयोग होतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा फेस पॅक एकदम घरगुती उपाय आहे. आपण जे फळं खायला आणतो त्याच फळांपासून थोडे थोडे फळं काढून त्यातून आपला फेस पॅक तयार करायचा आहे. तर आता मी पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे. आणि हा फेस पॅक तुम्ही तयार करता तेव्हा त्यातला जास्त करून तो पिला तरी पण चालेल, कारण फळच आहे ते. फेस पॅक लावून झाल्यावर पूर्ण चेहऱ्याला आपला मसाज करून घ्यायचा आहे दोन्ही हाताने. तर मी तुम्हाला दाखवते, आपण जसं फेशियल करतो तशा प्रकारे नॉर्मल टाईपने करायचं आहे. तर तुम्ही केस बांधू शकता, तर माझे मोकळे आहे आता. तर अशा प्रकारे आपला जे काळे वर्तुळ असते डोळ्याखाली त्यांना मेन करायचं आहे, कारण काळे वर्तुळसुद्धा ह्या उपायाने नक्कीच जाणार आहेत.
त्यानंतर पूर्ण मसाज करून झाल्यावर सुद्धा आपल्याला एक थर पुन्हा चेहऱ्याला द्यायचा आहे आणि 15 मिनिटं हा फेस पॅक आपला वाळवून म्हणजे सुकवून घ्यायचा आहे. तर पुन्हा आता मसाज करून झालेला आहे, तर आता मी पुन्हा लावून घेणार आहे चेहऱ्याला. तर इथं पूर्ण चेहऱ्याला मी फेस पॅक हा लावून घेतलेला आहे आणि 15 मिनिटं मी या फेस पॅकला सुकून देणार आहे. त्यानंतर आपण रिझल्ट बघूयात. वेट करते मी सुकवण्याचा. आता झाले आहे 10 मिनिटं, फक्त आपला 5 मिनिटं ठेवायचा आहे. नंतर चेहरा तर फायनली 15 मिनिटं झालेली आहे आणि चेहरा माझा सुकलेला आहे. तर आता मी चेहरा फक्त पाण्याने वॉश करून येते, फक्त 5 मिनिटं. तर मी चेहरा धुवून घेतलेला आहे. आता टॉवेलने स्वच्छ करते. बघू शकता तुम्ही माझ्या चेहऱ्यावर ग्लो आलेला आहे. आणि जे तुम्ही जर कंटिन्यू म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा जरी हा फेस पॅक चेहऱ्याला लावला तरी चेहऱ्यावरचे काळे डाग निघून जाण्यास मदत होईल, चेहरा आपला ब्राईट होईल एकदम. आणि काळे डाग जे आहेत ते सुद्धा पिगमेंटेशन जाण्यासाठी सुद्धा. कसा वाटला हा व्हिडिओ हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असताल, पहिल्यांदा आले असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.